मित्रांनो, आता आपण बोलणार आहे की यूट्यूबवर किंवा फेसबुकवर का इंस्टाग्रामवर सगळ्यात जास्त पैसे कुठून मिळतात, हा आपला आजचा विषय आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर सगळीकडेच पैसे आहेत, पण जसं कसं आहे की जसं आपण काम करन त्या पद्धतीनुसार आपल्याला पैसे मिळतात. आता की बघा की आता मी इंस्टा वापरतो, पण माझे एवढे काय फॉलोअर्स नाही आहेत तिथे, पण तरी पण मी सगळ्यात जास्त जर पैसे जर मिळवायचे म्हणले तर तुम्हाला एक सांगतो की यूट्यूबवरती सगळ्यात जास्त पैसे मिळतात. आजकाल कसं झालं आहे ना, सगळेजण लोक यूट्यूबवरतीच अकाउंट ओपन करायला लागले आहेत, सगळ्या गोष्टी सगळं हे करायला लागले, शॉर्ट बनवणे, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणे, ते अपलोड करणे, सगळ्या गोष्टी होत आहेत. पण तुम्हाला सांगायचा मुद्दा असा आहे की यूट्यूबवर खूपच पैसे मिळतात, खूप. तुमच्या त्या ॲडला पैसे मिळतात. मी पण नवीन नवीन आता चालू केले, बघू काय होतं आहे. प्रयत्न तर करत राहायचं, प्रयत्नार्थीच यश असं म्हणतात ना. प्रयत्न पहिले केले पाहिजे तरच आपल्याला यश मिळू शकतं ना. तर बसून बसून काय मिळणार आहे आपल्याला? बसून कोणी आपल्याला काय देणार आहे का खायला? ये बाबा ये आणि धर खायला, असं कोण काय म्हणणार आहे का? ह्या जगात तरी कोणी काय म्हणू शकत नाही. पैशाशिवाय काही नाही या जगामध्ये. पैसे आहे तर सगळ्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला सांगतो, आज कुठलीही गोष्ट जरी विकत घ्यायची गेली तरी त्याला पैसा लागतो. कुठं जायचं म्हणलं तरी पैसा लागतो. पहिल्यासारखं हे राहिलेलं नाही आहे. आज 500ची नोट कधी संपते काही कळत नाही. एक सामान घ्यायला गेलं, हे गेलं, ते गेलं, एवढी महागाई वाढली, एवढं हे झाले. त्याच्यामुळं काय ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. पैसे कमवण्यासाठी काय ना काय ना काय ना काहीतरी धडपड केली पाहिजे. पैशासाठी काही खूप काय करावं लागतं. रात्रचा दिवस, दिवसचा रात्र करावं पैसे कमवावं लागते तर आपण जीवन जगू शकतो आयुष आरामात. म्हणून मी यूट्यूबचं माध्यम निवडले.
त्याच्यात तरी आपल्याला पैसा कमवता येईल. आज ना उद्या आपण तर मेहनत घेतोय खूप, पण पैसे कमवता येतील ह्या हिशोबाने आता मी पुढे जर्नी चालू करतो आहे. यूट्यूबवरती रोजच्या रोज व्हिडिओ डाउनलोड करतो आहे. रोज 2-3 2-3 2-3 शॉर्ट्स टाकतो आहे, कधी व्हिडिओ बनवतो आहे, कधी व्हिडिओ टाकतो आहे. प्रयत्न तर चालू आहेत, पण मला तरी वाटतं की यूट्यूबवरती सगळ्यात जास्त पैसे भेटतात. तुम्हाला काय वाटतं आहे ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण यूट्यूबवर कसं कमाई करू हे आता आपण तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. पहिला अकाउंट ओपन करा, नंतर हळूहळू व्हिडिओ बनवा, शॉर्ट बनवा, ते अपलोड करा. अपलोड कसं करायचे ते तुम्हाला यूट्यूबवरती सगळं कळेल, सगळं बघून हे करा. अपलोड कसे व्हिडिओ करायचे, हॅशटॅग कसे लावायचे, टायटल कसं द्यायचं, त्या व्हिडिओच्या रिलेटेड टायटल असलं पाहिजे, हॅशटॅग त्या व्हिडिओच्या रिलेटेड असले पाहिजेत आणि टायमिंग असतो रोज त्याच टायमिंगला तुम्ही एक टायमिंग घ्या, त्याच टायमिंगला तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तुम्ही म्हणता की मी दिवसातून उठलो आणि कधी केलं तरी नाही चालत, ते एक टायमिंग असतो. मी तर व्हिडिओ सकाळी 9:30 ते 10:30च्या मध्येच मी अपलोड करतो व्हिडिओ, कारण तोच मला बेस्ट टाईम वाटतो. तुम्हाला कसं आहे, तुम्हाला प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार तुम्ही टाईम हे अपलोड करू शकता वेळेनुसार. बघा तुम्हाला काय वाटतं, कुठला टायमिंग तुम्ही हे करू शकताय, त्या टायमिंगनुसार तुम्हाला वेळ पण मिळाला पाहिजे. पण रोज डेली यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे रोज. तुम्ही म्हणता की आज मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला आहे आणि परत 8 दिवसांनी टाकतो, परत 15 दिवसांनी टाकतो, मग ते तुम्ही लवकर सक्सेस होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला रोज रोज एक कुठला तरी टायमिंग ठरवायचा, सकाळी किंवा संध्याकाळी व्हिडिओ त्याच टायमिंगला अपलोड करायचे. मी तर रोज 2-3 2-3 व्हिडिओ अपलोड करतो.
जास्त नाही करत, दोन तीन दोन तीनच अपलोड करतो. तरी मला भेटतात 1K, 5K views भेटतात, 5K, 1K. कधी कधी 15,000 लोक बघतात, कधी कधी 50,000 लोक बघतात, कधी कधी 10, कधी कधी तर चार आणि पाच पण बघतात, कधी कधी तर 15, 20, 100च्या आतमध्ये पण असतात. पण आपण प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न करत राहायचे आपण. प्रयत्नातच सगळं हे आहे, आपल्याला प्रयत्न करायलाच पाहिजे. माझं ते तेच आता चालू आहे, मी तेच करतो आता, मी प्रयत्न चालू आहे माझे. रोज सकाळी दोन तीन दोन तीन, जसा कामातून वेळ मिळेल तसा मी दोन तीन दोन तीन व्हिडिओ टाकत असतो, अपलोड करत असतो. बघा तुम्ही पण रोजच्या रोज तुम्ही हे करा, रोज दोन तीन व्हिडिओ तरी अपलोड झाले पाहिजेत 9:30 ते 10:30च्या दरम्यान. काही बनवून टाकावं, काही काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये तुम्ही आहे ना लाजू नका, लोक काय म्हणतील ह्याचा विचार करू नका. लोकांना काय तेच पाहिजे, नावं ठेवतात लोक लय, जवळचे लांबचे लय लोक नावं ठेवतात लय. लोकांना काय काम तेच असते नावं ठेवायचं, त्याचा कुठलाही विचार करू नका. एक जिद्द मनात ठेवा की आपल्याला प्रगती करायची आहे आणि आपल्याला पैसे कमवायचे आहे आणि त्यानुसार प्रयत्न करत राहावा. धन्यवाद.